सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त 20 लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त 1 BHK आणि 3 BHK flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क: 9923592255.
हा कार्यक्रमाचं नियोजन करताना ज्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जे नियोजन केलं, म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्याचं आम्ही नियोजन करायला सुरू केलं, आमची एक सुरुवातीला गुजर साहेब, निरुदेसाई साहेब आणि आमची एक टीम, एक 10-15 लोकांची टीम होती आणि त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिले की तुम्ही जरा ह्या ह्या लोकांना फोन करा. मी वैयक्तिक 250-300 फोन कॉल केले असतील. टोटल मला 400-450 नंबर दिले, पण 200 नंतर मी फोन कॉल करायचं बंद केलं. त्याचं कारण की प्रत्येक व्यक्तीला मी फोन करतोय, ते प्रत्येक व्यक्ती चिडून मला उत्तर देते, तुम्ही मला निमंत्रण का देताय, मी नियोजनामध्ये आम्हीच आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती नियोजनामध्ये आहे. माझ्यासाठी ही फार मोठी गोष्ट आहे. भाऊंशी मी बोलत होतो की मुंबईकरांनी आणि kagal गडहिंग्लज उत्तूरच्या लोकांनी इलेक्शन आपल्या हातामध्ये घेतलेली आहे, हे परिवर्तनची घेतलेली आहे. आणि या सगळ्या संयोजक समितीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी जे जिद्दीने हा कार्यक्रम घेतला, ज्या ताकदीने आपण लोकांपर्यंत पोचला, त्या प्रत्येक खुलीपर्यंत आपण पोचला. मी त्यांना एकच सांगितलं की तुम्ही कुठल्या मतदारांना निमंत्रण द्यायला जाऊ नका, तुमच्या घरच्या लोकांना जसं आपण निमंत्रण देतो तसं आपण कार्यक्रम करा. या सगळ्या संयोजक समितीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे माझं सौभाग्य आहे की असले कार्यकर्ते, भावासारखे कार्यकर्ते माझ्या या टीममध्ये आहेत, ज्यांनी हे कार्यक्रम उत्तुक दिला. आज या कार्यक्रमाला आपण जर बघितलं, महाविकास आघाडीचा कार्यक्रम, या निमित्ताने आपल्याला आता परमेश्वराचा पण आशीर्वाद मिळाले. आपण बघा, 3 तारखेला आदरणीय पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण kagal ला जेव्हा कार्यक्रम घेतला तेव्हा दुपारी 4:30 वाजेपर्यंत पाऊस पडत होता. 5 वाजता पाऊस थांबला आणि कार्यक्रम यशस्वी झाला. मागच्या 4 दिवसापासून मुंबईत पाऊस पडत होता. आज बघा परमेश्वराचा आशीर्वाद, काही पाऊसच थांबलेला आहे. आणि मगाशी येताना माझं काय सौभाग्य आहे की मा दुर्गाचे पण आशीर्वाद मगाशी माझे झाले. याच्यापेक्षा मोठं शगुनचं काय आपल्याला मिळू शकतं.
काही दिवसापूर्वी इथं कार्यक्रम झाला. मला बऱ्याच मंडळींनी म्हटले, साहेबांनी आपल्या भाषणात उल्लेख केला. मी त्यांना काही म्हटलं नाही. मी म्हटलं हा मागच्या आठवड्यात कार्यक्रम झाला, बरं झाला, कारण मला वाटतं तो कार्यक्रम झाला म्हणून हा कार्यक्रम आणि उत्कृष्ट झाल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ही सगळी पेटून उठली. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, माननीय राहुल गांधी साहेब, सोनियाजी गांधीजी, नाना पटोलेजी, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय आदित्यजी ठाकरे साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला येत्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्यामध्ये एक आपण लक्षात ठेवून पाहिलं पाहिजे की आपण निर्धार केला पाहिजे की हे परिवर्तन जे होणार आहे ते परिवर्तनचं उगम जर कुठला असेल तर शाहू महाराजांची जन्मभूमी kagal गडहिंग्लज उत्तूर विधानसभा म्हणून त्याची सुरुवात व्हायला पाहिजे. आपण जर आता सगळी भाषणाची पात्रता बघितली, इथं कार्यक्रम झाला, आज पुण्यात झाला, 2 दिवसापूर्वी इचलकरंजीला झाला. साहेब, पूर्ण भाषण 25% थोडं इकड तिकडचे मुद्दे आणि 75% माझ्यावर आहे. टीका टिप्पणी केली जाते. मला येताना बऱ्याच मंडळींनी चिठ्ठ्या दिल्या, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या. मी आपल्याला सांगू, हे जे काही लोक टीका करतात ना, त्यांना तुम्हाला फक्त टीकेमध्ये गुंतवायचं. त्या लोकांना विकासाचं काय केलं नाही आणि विकासाचं काय धोरण नाही म्हणून हे टीकेमध्ये तुम्हाला अडकवतात. त्याला उत्तर द्यायचं असेल तर येत्या काळामध्ये विकासाच्या विजन आणि मॉडेलवरच त्यांना ते उत्तर दिलं पाहिजे आणि त्याच्यावरच आपण बोललं पाहिजे. आज इथं येताना साहेब, इथं येताना मी आमचे उत्तूरचे सुभाष पाटील कुठे आहेत, आहे का? हां, तिथं आहेत बघा. ते एक टॅक्सी चालक आहेत. आम्ही गणपतीच्या काळामध्ये उत्तूरमध्ये एक मिटिंग घेतली होती, तेव्हा हे सुभाष साहेब भेटले. ते म्हटले मी टॅक्सी चालवतो. त्या दिवशीच त्यांना म्हटलं की या कार्यक्रमाला, परिवर्तनाच्या कार्यक्रमात तुमच्या टॅक्सीमध्ये हा samrjeeetghatage येणार आणि त्यांच्या टॅक्सीमध्ये मी आलो. मी का आलो? त्याचं एक प्रतीक आहे की आपल्या उत्तूर परिसरामध्ये, गडहिंग्लज परिसरामध्ये, kagal परिसरामध्ये जी लोक कष्टाने इथं काम करतात, आपण जेव्हा इथं भाषण करतो, आपण त्यांच्या ज्या वेदना आहेत, त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत आणि त्यांच्या पिढीसाठी, त्यांच्या मुलांसाठी आणि त्यांच्यासाठी निवडून दिल्यानंतर आपण 5 वर्ष काय काम करणार या गोष्टीचं अधिक भाषण आपण केलं पाहिजे.
मला वाटतं ते कुठल्याही कार्यक्रमामध्ये आमच्या विरोधकांकडून ते कुठलंही भाषण झालं नाही. या प्रत्येक खुल्यांमध्ये मी वैयक्तिक फिरलोय. मी आमच्या विरोधकांना सांगतो की या प्रत्येक लोकांच्या अडीअडचणीमध्ये आपण जर जास्त बोललो असतो तर मला असं वाटतं की त्या लोकांचा आशीर्वाद आपल्याला जास्त मिळाला असता. इकडच्या परिसरांच्या लोकांच्या खुलीमध्ये लोकांना 3-3 शिफ्टमध्ये काम करावे लागते. का करावं लागतं की एवढी लोक एका खुलीमध्ये एका वेळी झोपू शकत नाहीत. 3 शिफ्टमध्ये काम केल्यानंतर सकाळी झोपेल तो दुपारी झोपेल, नंतर रात्री झोपेल, रविवारी जेव्हा सुट्टी असते तर काही लोकांना बाहेर जावं लागतं, मग एका खोलीमध्ये बसू शकतात. आपण यांच्यासाठी पुढच्या 5 वर्षामध्ये असं मतदारसंघामध्ये काय करणार आहे की ज्याच्यासाठी या लोकांना परत आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याची एक संधी मिळू शकेल. या गोष्टीचा अधिक आपल्याला बोलायला पाहिजे. तुमची एक पिढी गेली आंबेहोल धरणाची वाट पाहत गेली का नाही? स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी ते स्वप्न बघितलं होतं की आंबेहोलचं धरण व्हायला पाहिजे, त्याचं भूमिपूजन झालं पण ते धरण होऊ शकलं नाही. मागच्या सरकारमध्ये आपण 227.54 कोटीची निधी आणून तिथं आंबेहोल धरण पूर्ण झालं. आज चौथं वर्ष आहे जिथं आंबेहोल धरण 100% भरते. हे सर्वात मोठी बाब आज पाण्याचं नियोजन आपण तिथं केलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लोकसेवक म्हणून आपली सेवा करायची संधी मिळाली. आपण तिथं थांबून चालणार नाहीये. आंबेहोल धरणाच्या बॅकवॉटर्समधून आपल्याला पाणी पुरवठा योजना लिफ्ट इरिगेशन करून पाणी लिफ्ट करून आपल्याला वरच्या सगळ्या गावांपर्यंत, डोंगराच्या गावापर्यंत पाणी कसं पोचवायचं याचं आपल्याला सर्वाधिक नियोजन करावं लागणार आहे. कारण या सगळ्या पिढीचं जे 20 वर्षापासून हे धरण झालं नाही त्या पाण्याची आपण किंमत काय लावणार. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, जे मी मुद्दे मांडतोय हे आपण शांतपणे ऐका. टीका टिप्पणी करणं सोपं आहे, पण विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला ही इलेक्शन घ्यायची आहे. या उत्तूर परिसराच्या लोकांचा आपण जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं की या उत्तूर परिसराच्या लोकांचा सगळ्यात मोठा विषय आहे की आपल्या परिसरामध्ये परत आलं तर आम्ही व्यवसायासाठी काय करणार, रोजगारचे साधन काय आहे. बँकांना कर्ज देताना त्या अडचण निर्माण होते की भूखंडांची जमीन असल्यामुळे या लोकांना सगळ्यात महत्त्वाचं की या लोकांना कर्ज मिळत नाही. येत्या काळामध्ये त्याचा मार्ग एकच आहे. आपल्या गडहिंग्लज परिसर आणि उत्तूर परिसरामध्ये जी MIDC गडहिंग्लजमध्ये होती ती गडहिंग्लज परत स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी गॅमॅक कंपनीचं उद्घाटन केलं होतं. आणि ज्या वेळापासून हा मतदारसंघ kagal विधानसभामध्ये आल्यानंतर ज्यांच्याकडे ती जबाबदारी होती ती गॅमॅक कंपनी पळूनच गेली. येत्या काळामध्ये माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं धोरण आहे की गडहिंग्लज MIDC 5 star Kagal MIDC पेक्षा जास्त आपण डेव्हलप केली पाहिजे.
त्यासाठी येत्या काळामध्ये जे सरकार निर्माण होणार आहे त्याच्यामध्ये जे काही उद्योगमंत्री असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं एक वातावरण निर्माण केलं पाहिजे. कारण हायवेपासून 14 किलोमीटर आत कंपनीजना यावं लागतं, पण गोवाच्या रस्त्यावर गडहिंग्लज एक सगळ्यात महत्त्वाचा भाग झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ती इंडस्ट्रीज इथं आणले तर सगळ्यात महत्त्वाची बाब की आपल्या इकडच्या मुलांना परत आणण्यासाठी एक सगळ्यात मोठी गोष्ट आपण करू शकतो. आज साहेब मला आवर्जून इथं आपल्याला उल्लेख करायचा आहे ताईंना की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आज राजे विक्रमसिंह घाटगे बँकेने मी अभिमानाने सांगतो आतल्या राज्यामध्ये 130 कोटीच्या वरती कर्ज आपण मुलांना देऊन त्यांच्या पाय उभा करायचं काम केलं. उत्तर जिल्हा परिषदमध्ये 22 कोटी रुपयेपर्यंत कर्ज आपण दिलेले आहेत गडहिंग्लज परिसरामध्ये आणि kagal तालुक्यामध्ये राहिलेले पैसे आपण दिलेत. मी अभिमानाने सांगतो त्या 130 कोटीपैकी 92% लोक, मुलं का मुली पहिल्यांदा व्यवसाय करतायत. पहिल्यांदा त्या 92% पैकी आत्ता मी आकडे काढले 42% लोक अशी आहेत त्यांनी व्यवसाय वाढवून नोकरीला मुलं लावली, ती मुलं पण मतदारसंघातली लावली, म्हणजे उद्योगात पण आले आणि रोजगार पण निर्मिती केली. मी राजकीय व्यक्ती म्हणून बोलत नाही आहे, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्याचा वंशज म्हणून, विचारांचा वंशज म्हणून, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगेंचा चिरंजीव म्हणून बोलतोय की श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना हा kagalमधली पहिली MIDC होती, हे मी अभिमानाने सांगतो. तेव्हा इंडस्ट्री कोणी बघितलीच नाही. आणि या गोष्टीसाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की थोडंसं विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला परत आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याची संधी मला द्या. स्वर्गीय मंडलिक साहेब असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, इव्हन स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेबांचा मला इथं उल्लेख केला पाहिजे. हे पुरोगामी विचाराची मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये लोकांना प्राधान्य देऊन आपण कसं वाढलं पाहिजे याचा विचार आपण नेहमी केला आहे. आज आपण बघा की आज kagal गडहिंग्लज उत्तूरमध्ये साहेब हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. kagal तालुक्यात, आता मी उत्तूर गडहिंग्लजचं बोलू, kagal तालुक्यात आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट नाही आहे sir. We don't have a cardiologist. 25 वर्षामध्ये 18 वर्ष मंत्रीपद कमीत कमी आणि आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट, मी टीका टिप्पणी करत नाही आहे. kagalमध्ये एका हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर म्हणतो की तुम्ही कोल्हापूरला जावा. kagal ते कोल्हापूरच्या ॲम्ब्युलन्समध्ये जेवढी लोकं ॲम्ब्युलन्समध्ये गेली आहेत, दुर्दैवी मी आकडा मांडतोय, शाहू महाराजांच्या kagal, ज्या शाहू महाराज राजेश्वर शाहू महाराजांनी प्लेगच्या नियोजनासाठी पुणा आणि मुंबई आणि ब्रिटिशांपेक्षा नियोजन केलं, त्यांच्याच kagalमध्ये त्या ॲम्ब्युलन्समध्ये जाणारी जेवढी मंडळी आत्तापर्यंत 25 वर्षामध्ये 67% लोकांची मृत्यू झाली. 67%, 67% लोकांची मृत्यू झाली. kagalमध्ये कार्डिओलॉजिस्ट नाही आहे, बरोबर? येत्या काळामध्ये आरोग्याच्या सेवा आपल्याला बघायच्या असतील की जेवढे काय आपले CPR आहेत, आरोग्य केंद्र, सगळ्यांनी शांतपणे आहे, आरोग्य केंद्र आहेत, आरोग्य ग्रामीण रुग्णालय आहेत, त्यांना पहिलं निधी देऊन आपल्याला त्यांना पहिलं म्हणजे आपल्या kagalमध्ये कार्डिओलॉजिस्ट, आपल्यामध्ये डायलिसिस सेंटर नाही आहे. याचा कोण विचार करतंय? माझ्या माता भगिनी इथं आहेत. प्रत्येक आज हॉस्पिटलमध्ये कॅन्सरबद्दल काउन्सिलिंग करायचं सेंटर नाही आहे. आपण महिलांच्या कर्करोगबद्दल आपण बोलतो का? राजकीय लोक या विषयाला काही बोलत नाहीत. महिलांच्या कॅन्सरबद्दल आपण बोललं पाहिजे. माझ्या पत्नीने केअर फॉर हर नावाचा कार्यक्रम राबवलाय. kagal Gadhinglaj उत्तर मतदारसंघामध्ये महिलांना जे कॅन्सर डिटेक्ट होतं त्याच्यामध्ये 70% महिलांची मृत्यू लेट डिटेक्शनमुळे होते. आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये येत्या काळामध्ये जर आपण एक काउन्सिलिंग सेंटर केलं जिथं महिलांना ते एक धीर देऊन लगेच ट्रीटमेंटला पुढे पाठवलं तर किती आपल्या माता भगिनींचा जीव वाचेल याचा आपण विचार केला पाहिजे. आपण आता बघतोय की उत्तूरमध्ये मी ऐकलं की एक आयुर्वेदिक कॉलेज येत आहे, चांगली गोष्ट आहे, आलं पाहिजे. पण मला सांगा, उत्तूरमध्ये आपले जे ग्रामीण रुग्णालय आहे ते फुल्ली इक्विप्ड आहे का? आहे का? जोराने बोला. त्याला इक्विप करायला किती 8 कोटी रुपये लागतील, जास्तीत जास्त 8 कोट. पण 8 कोटी रुपये 25 वर्षात नाही, पण 100 कोटचं आयुर्वेदिक कॉलेज आणायला पैसे आहेत, बरोबर ना? कोणासाठी? 2 कॉन्ट्रॅक्टरसाठी पैसे आहेत, बरोबर का नाही? बरोबर का नाही? हा, कशासाठी 8 कोटीचं तुम्ही पैशामध्ये उत्तूर ग्राम, तिथं स्टाफ काय सुंदर आहे, तिथं काम लोक किती चांगलं करतात, पण आपल्या उत्तूरच्या लोकांना गडहिंग्लजला जावं लागतं, kagalच्या लोकांना कोल्हापूर जावं लागतं. या सगळ्या लोकांना खर्च करण्यासाठी मी तुम्हाला सांगतो 50-60 कोटीच्या वरती खर्च लागत नाही. साहेब, स्वतः माजी आरोग्य केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवारांकडून मी इकडं 6 सेंटर्सना पैसे आणले होते, ते ब्लॉक केले. ठीक आहे, मी त्यांना विनंती पण केली तुम्ही करा पण श्रेय घ्या, पण नाही. पिंपळगाव कडगावमध्ये सेंटर ब्लॉक केलं, तिथं 25-25 गावांना. आज साहेब तुम्हाला सांगू, बाचणीमध्ये आम्ही आरोग्य केंद्राची भूमिपूजन केलं. इथं महिला आहेत. अहो, कधी विचार केलाय की महिलांच्या डिलिव्हरी रूम्स नाही आहेत?
प्रेग्नन्सीच्या काळामध्ये आपल्या महिलांना जर त्या गावामध्ये डिलिव्हरी रूम देता येत नाही आणि त्यांच्या वेदनासाठी तुम्ही 8 कोटी रुपये खर्च करत नाही, पण तुम्हाला 100 कोटी खर्च करता येतात. हे दुर्दैव आहे की 25 वर्षामध्ये हे होत नाही. आज ही 25 वर्ष झाल्यानंतर आपल्याला पेशंट पुन्हा मुंबईला पाठवायला लागतात. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काय आहे की आज kagal मध्ये ट्रीटमेंट करायला हॉस्पिटल्स नाही. मी सांगू आपल्याला, मी इथं आपल्याला मतदान मागायला आलो नाही, हा समरजीत घाटगे तुमचा आशीर्वाद मागायला आलेला आहे, एवढंच बोलतो. का मतदान मागत नाही? आज व्यासपीठावर आमचे सगळे नेते आहेत, त्यांनी आपल्या सगळ्याकडच्या मतदारांना किंवा आपल्या कुटुंबासकट जपले. 3,37,128 माझी कुटुंबाची लोकं आहेत. घरचा माणूस आशीर्वाद मागतो, बाहेरचा माणूस मतदान मागतो. या दोन्ही गोष्टीचा फरक समजून घ्या. आज शिवानंद माळी साहेब बोलले, संजयजी बोलले की माझ्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या रूपाने, श्रीकृष्णाच्या रूपाने एक सारथी आहे. पण आज kagal मुंबईच्या नियोजनासाठी व्यासपीठावर माझ्याकडे 3 आज श्रीकृष्ण इथं 4 श्रीकृष्ण उपस्थित आहेत ताईंच्या रूपाने. आता तुम्हीच माझ्यासाठी मुंबईचं नियोजन केलं पाहिजे. का बोलतोय, इथं सगळी जी बसली आहेत ना आणि व्यासपीठावर सकट, ह्याच्यातली 40% माझ्या उलटी होती मागच्या वेळी. तर चुकून बोट ह्यांच्याकडे गेलं, सॉरी, ही 40%. पण आज ती लोक झाडून बाहेर आली आहेत. shivsena असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडीचे सगळे घटक घरचा कार्यक्रम घेऊन समरजीत घाटगेला निवडून आणण्यासाठी आलीच नाही आहेत. kagal गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या परिवर्तनासाठी आले. ही इलेक्शन माझी नाहीच आहे, ही इलेक्शन तुमच्या परिवर्तनाची आहे, ही इलेक्शन तुमच्या भविष्याची आहे, ही इलेक्शन तुमच्या विकासाची आहे, ही इलेक्शन तुमच्या सुराज्याची आहे. ही इलेक्शन kagal गडहिंग्लज उत्तूरचा कोंढाणा आपल्या हातात परत घेण्याची इलेक्शन आहे. कुठल्या व्यक्तीविरुद्ध ही इलेक्शन नाही आहे, हे एका प्रवृत्तीच्या विरुद्ध इलेक्शन आहे. kagal गडहिंग्लज उत्तूरचं आज मला सांगा, मुंबईमध्ये किती लोकांना माहिती आहे, तुम्ही मुंबईत काम करता, किती लोकांना, मुंबईच्या लोकांना माहिती आहे की राशी छत्रपती शाहू महाराज kagalचे आहेत? माहिती आहे का तुम्हाला? नाही पण बोलता येत नाही, लाज वाटते. का का माहीत नाही? अशी 25 वर्षामध्ये व्यवस्थापन होती, त्यांनी कायमपणे ते प्रयत्न केला की शाहू महाराज kagalचे आहेत, याचं मार्केटिंग नाही व्हायला पाहिजे. आणि हेच आपल्याला येत्या काळामध्ये कृतीमधून घडवून द्यायचं आहे. आपण नाही साहेब, आपण सगळे त्यांचे विचारांचे वंशज आहोत. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, समरजीत घाटगेची नाही.
आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी आपल्याला एक संधी माझ्यासाठी मागत नाहीये, आपल्या सगळ्यांसाठी मी एक संधी मागतोय. निमित्त मी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाखाली हा samrjeeetghatage, माझ्या नावामध्ये दोन सिंह आहेत, समरजित सिंह आणि विक्रम सिंह. तुमच्या आशीर्वादाने आणि दोन सिंह मला मिळाले तर सत्यमेव जयतेचा एक शिक्का मला चार सिंहांचा मिळाला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कामं करता येईल. आपल्यासारख्या आदर्श घेऊन लोकांची सेवा करायचं माझ्या रक्तामध्ये आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या सेवा करण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. आज कोण कोण आलं, प्रत्येकाच्या शिक्क्या डोक्यावर किंमत लावली आहे. ह्याला एवढे पैसे द्यायचे, त्याला तेवढे पैसे द्यायचे, व्यासपीठावर कोण आला त्यांना पैसे द्यायचे. प्रत्येक जणाचा स्वाभिमान विकत घेतला जाऊ शकतो. मी शेवटी एवढीच म्हणेन, मला कोणी विचारलं ही इलेक्शन कोणाची आहे, मी म्हटलं दोन व्यक्तींची इलेक्शन नाही आहे, कुठल्या पार्टीची पण इलेक्शन नाही आहे. जबाबदारीने बोलतो, ही इलेक्शन म्हणजे निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. काय बोललो? निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. पहिली बोली लावली निष्ठेची स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील साहेबांची, दुसरी निष्ठेची बोली लावली स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगे साहेबांची, तिसरी बोली लावली स्वर्गीय मंडलिक साहेबांची, चौथी बोली लावली बाबासाहेब कुपेकरांची. पण आता जी बोली लावली ती महागात पडणार आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या निष्ठेसाठी आणि जे लोकांनी निष्ठेचा सौदा केला, निष्ठेच्या संबंधाचा सौदा केला, आता kagalकरांनीच हा निर्णय घेतला पाहिजे की या लोकांना तुतारी चिन्हाला बटन दाबून निष्ठा काय असते या लोकांना जागा देऊन द्यायची आपल्या सगळ्यांची आता वेळ आलेली आहे.